ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अर्जुनवाडच्या शिक्षकाचा ‘रप्पाटा’ चित्रपटाच्या माध्यमातून अनोखा प्रवास. डमरू फिल्म्स प्रोडक्शन निर्मित रप्पाटा हा बहुप्रतीक्षित चित्रपट 2 जानेवारी 2026 रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे. शिरोळ तालुक्यातील अर्जुनवाड येथील शिक्षक आणि चित्रपटाचे निर्माते सुहास मगदुम यांनी शिक्षण क्षेत्रातील अनुभवातून उभा केलेला हा चित्रपट सध्या चर्चेत आहे. दिग्दर्शनाची धुरा प्रेमसागर सूर्यवंशी यांनी सांभाळली असून सहनिर्माते विजय जाधव, संदीप जाधव, जितेंद्र देवकर, छायाचित्रण रोहित पाटील आणि सहाय्यक दिग्दर्शन यशवंत जाधव यांनी पाहिलं आहे. रप्पाटा हा पूर्णपणे शैक्षणिक जीवनावर आधारित चित्रपट आहे. 10वीच्या टप्प्यावर मुलामुलींना येणारे वयपरत्वे बदल, लक्ष विचलित होणे, चुकीच्या दिशेने जाणाऱ्या प्रवृत्ती आणि त्यातून निर्माण होणारे आयुष्यभराचे परिणाम याचे वास्तववादी चित्रण यात करण्यात आलं आहे. समाजात सकारात्मक परिवर्तन घडण्याची क्षमता रप्पाट्टामध्ये असल्याचा विश्वास निर्माते सुहास मगदुम यांनी व्यक्त केला आहे. चित्रपटात इचलकरंजी, कोल्हापूर, सांगली, पारगाव तसेच पुणे, मुंबई येथील कलाकारांनी काम केलं आहे. चित्रीकरण पारगाव, रुई, इचलकरंजी, अर्जुनवाड, तारदाळ तर गाण्याचे चित्रीकरण तांबोळे, शिरोडा, आळते आणि रामलिंग परिसरात झाले आहे. झी टॉकीज फेम प्राध्यापक अजित कुमार कोष्टी यांचा विनोदी अभिनय हा विशेष आकर्षण आहे. मुख्य शिक्षकांची भूमिका मोहम्मद रफिक मांगुरे यांनी साकारली असून शीतल भोसले यांचाही महत्त्वपूर्ण सहभाग आहे. लीड रोलमध्ये विकास कोरवी, वैभव गावडे, प्राची कुरेशी, यशवंत जाधव, केतकी गावडे, विवेक केसरकर, नम्रता बनसोडे आणि अनिकेत पाटील हे कलाकार झळकणार आहेत. संगीत दिग्दर्शन दर्शन सुतार यांनी केलं आहे. पोस्टर अनावरण सोहळ्यात संपूर्ण टीमने पालक, शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी चित्रपटगृहात जाऊन रप्पाटा आवश्यक पाहावा असं आवाहन केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
2022ला मी सुरुवात केलेली होती. दिवाळीची पिरियड होता, सुट्टी होती, त्या एक सुवर्ण संधी म्हणून आम्ही तो विचार केला आणि त्या विचारानुसार त्यावेळेस विद्यार्थ्यांना घेऊन हा पिक्चर आम्ही काढलेला आहे. जेणेकरून एक जर बाहेर पडण्याचा प्रयत्न केला, म्हणजे बाबा माझी चूक कुठं होते हे जर त्याला आमचं पिक्चर जे काढलेलं आहे महत्त्व ते खूपच महत्व, जेणेकरून विद्यार्थ्यांना आताच्या जे विद्यार्थी आहेत त्यांना बाहेर
काही नवीन नवीन मुलांना संधी देण्यासाठी प्रयत्न करत असतात. अशाच एका कार्यक्रमात आमच्या खरोखरच आम्हाला ते बरं वाटतं. मी अजून त्यांचा प्रोमो बघायला नाही, परंतु विद्यार्थी आणि पालकांच्यातला संबंध किंवा आता अलीकडं विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या मध्ये किंवा शिक्षणाला पाहिजे ती काळाची गरज या चित्रपटामध्ये कदाचित आली असेल असं मला वाटतं.